न्यूज एनी टाइम को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. यावल तालुक्यातील दहिगाव येथे तरुणाचा खून झाल्याने परिसर हादरले. दोन संशयितांनी पोलीस ठाण्यात हजर होत गुन्हा कबूल केल्याची प्राथमिक माहिती. जामनेर तालुक्यातील बेटावद येथील सुलेमान खान हत्या प्रकरण गाजत असतानाच यावल तालुक्यातील दहिगाव येथे एका युवकाचा खून झाल्याचे उघड झाल्यावर संपूर्ण परिसर हादरला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दहिगाव येथील एकवीस वर्षीय तरुण इम्रान युनुस पटेल, राहणार सुरेश आबानगर, दहिगाव, तालुका यावल याची हत्या करण्यात आल्याचे शुक्रवारी रात्री सुमारे साडेनऊ वाजता उघड झाले. विशेष म्हणजे ह्या खून प्रकरणात दोन संशयितांनी स्वतः पोलीस ठाण्यात हजर होत खुनाची कबुली दिली असल्याचे सांगण्यात येत आहे. खुनाची माहिती मिळताच यावल पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे आणि त्यांचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचल्यावर इम्रानचा पटेलचा मृतदेह घटनास्थळी मिळून आला. सद्यस्थितीत हत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, त्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. गुन्हा यावल पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. जळगाव जिल्ह्यात होत असलेल्या अशा प्रकारच्या घटनांमुळे सामान्य जनतेच्या मनात भय आणि रोष निर्माण होत आहे. चोऱ्या आणि खून अशा वाढत्या घटनांनी जळगाव जिल्हा पोलीस प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे केले आहे.